या व्हिडिओमध्ये NMMS परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती किती मिळते? बरेच जण प्रॉमिस करतात की तुम्हाला 60,000 रुपये शिष्यवृत्ती मिळवून देणार. बऱ्याच बऱ्याच क्लासेसमधून, बऱ्याच यूट्यूब चॅनलमधून व बऱ्याच शाळेमधून देखील तुम्हाला 60,000 शिष्यवृत्ती मिळणार असं जाहीर केलं जातं. आपण फॅक्ट चेक करूया, खरंच आपल्याला शिष्यवृत्ती मिळते. त्यासाठी सुरुवातीला मी आलेलो आहे NMMS परीक्षेच्या संकेतस्थळावर, वेबसाईटवर. ही वेबसाईट 22-23 या वर्षाची आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर मी फॅक्ट चेक करून दाखवतोय. पहा, 22-23ची MSCEची अधिसूचना मी ओपन करतोय. 22-23ची अधिसूचना तुमच्या स्क्रीनवर ओपन झाली आहे. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, विषय आहे राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा NMMS. ही नोटिफिकेशन आहे 10 ऑक्टोंबर 2022, म्हणजे 2022 या वर्षाचं. आता बघूया, या 2022च्या वर्षामध्ये एक चूक झाली होती. ती नेमकी चूक काय झाली होती लक्षात घ्या. इथं बघा, परीक्षेचं स्वरूप तुम्हाला दिसतं. इथं परीक्षेचं स्वरूपमध्ये तुम्हाला असं दिलं आहे की इथं बघा, दिसते तुम्हाला की दरमहा 1000 रुपयेप्रमाणे वार्षिक 12,000 रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. हे तुम्हाला 2022-23च्या माहितीपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. परंतु याच माहितीपत्रकामध्ये एक चूक झाली होती आणि त्या चुकीमुळे सर्वजण तुम्हाला फॉल्स प्रॉमिसेस करतायत, तुम्हाला चुकीच्या ही सांगतायत की तुम्हाला 60,000 शिष्यवृत्ती मिळवून देणार. बरेच यूट्यूब चॅनल सांगतात की तुम्हाला 60,000 शिष्यवृत्ती मिळवून देणार, क्लासेस सांगतायत किंवा शाळा सांगतायत. आता बघा काय चूक झाली होती. तर शिष्यवृत्ती दर दिसतोय तुम्हाला, 13 नंबरचा पॉईंट बघा, शिष्यवृत्ती दर. ठीक आहे, यामध्ये दिले बघा, शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यास 5 वर्षासाठी दरमहा 1000 रुपये वार्षिक रुपयेप्रमाणे, म्हणजे वार्षिक 12,000 रुपयेप्रमाणे शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे हे जे 5 वर्षासाठी जे आलं होतं 22-23 या वर्षामध्ये, हे चुकून आलं होतं. हे चुकून आलं होतं की त्याची खात्री ही परीक्षा परिषदेशी संपर्क साधून केलेली आहे. ठीक आहे, 5 वर्षासाठी ही जे आलं होतं ते चुकून आलं होतं. मग 5 वर्षासाठी दरमहा 1000, वार्षिक 12,000, म्हणजे 12 पंचे 60 झाले. म्हणजे ज्यांनी प्रॉमिसेस केले त्यांनी कसे केले की जसं माहितीपत्रकात सांगितले त्यावरून केले. बरं ठीक आहे, ते त्याच वर्षी केले. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आता बघा, आता थोडंसं बघा, आता मी तुम्हाला 23-24चं माहितीपत्रक दाखवतो, म्हणजे 23-24चं माहितीपत्रक दाखवतो, ते ओपन करून दाखवतो. त्या माहितीपत्रकामध्ये, त्या अधिसूचनेमध्ये काय केले तर परीक्षा परिषदेने दुरुस्ती केलेली आहे. जे चूक झाली होती ती दुरुस्त केलेली आहे. हां, म्हणजे इथं लक्ष देऊन इकडे बघा. ठीक आहे, आता बघा शिष्यवृत्ती दर बघा, हे जे माहितीपत्रक आहे बघा, परत एकदा सांगतोय, हे माहितीपत्रक आहे 23-24चं. हे माहितीपत्रक 10 डिसेंबर 2023 रोजी प्रकाशित झालेलं माहितीपत्रक आहे. ठीक आहे, तर यामध्ये जी चूक झाली गेल्या वर्षी, जी 5 वर्षासाठी NMMS शिष्यवृत्ती दिली जाणार आहे असं सांगितलं होतं, ती चूक इथं दुरुस्त केली आहे. इथं बघा, बघा शिष्यवृत्ती दर पॉईंट नंबर 13, शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यास 9वी ते 12वी पर्यंत दरमहा 1000 रुपयेप्रमाणे वार्षिक रुपये 12,000 रुपयेप्रमाणे शिष्यवृत्ती दिली जाईल. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, 9वी ते 12वी, 9वी ते 12वी किती वर्ष होतात? तर 4च वर्ष होतात. 9वी, 10वी, 11वी, 12वी म्हणजे 4 वर्ष होतात. 4 वर्षासाठी किती शिष्यवृत्ती मिळते? 4 वर्षासाठी 12 गुणिले 4 48,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते. बघा, तुम्हाला फॅक्ट चेक करून दाखवले, सगळं तुम्हाला चेक करून दाखवले. 22-23ची चुकीची नोटिफिकेशन पण तुम्हाला दाखवले, ज्या नोटिफिकेशनमध्ये चूक झाली होती ती नोटिफिकेशन पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि 23-24ची दुरुस्त नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसते. ठीक आहे. त्यामुळे जे यूट्यूब चॅनलवाले किंवा जे क्लासेसवाले किंवा जे शाळेवाले तुम्हाला जे आमिष दाखवतात की तुम्हाला 60,000 रुपये शिष्यवृत्ती मिळवून देणार, त्यांना सांगा की आता 60,000 रुपये शिष्यवृत्ती मिळत नाही आहे. ठीक आहे. आता शिष्यवृत्ती पहिलंसुद्धा शिष्यवृत्ती 48,000च मिळत होती आणि आतासुद्धा शिष्यवृत्ती 48,000च मिळते. हां, ह्यामध्ये बदल काय झालेला आहे? तर बदल हा झालेला आहे की ज्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बसण्यासाठी जे अर्हता आहे, जी पात्रता आहे, त्या पात्रतेमध्ये पालकांच्या उत्पन्नाची जी अट आहे ती वाढलेली आहे. म्हणजे जी पात्रता दिले म्हणजे 21-22पर्यंत पालकाचं जे आर्थिक उत्पन्न आहे, वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा किंवा 1.5 लाखापेक्षा कमी असावं असं होतं. परंतु 22-23पासून मात्र हे पालकाच्या आर्थिक उत्पन्नाची मर्यादा ही वाढवलेली आहे आणि ती केलेली आहे 3,50,000 म्हणजे 3.5 लाख रुपये. ठीक आहे. परंतु शिष्यवृत्तीमध्ये वाढ झालेली नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर 8वी शिष्यवृत्ती व NMMSचे तुम्हाला झूम क्लास करायचे असतील तर माझा जो नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा किंवा या व्हिडिओमध्ये कमेंट करा. या व्हिडिओमध्ये कमेंट करा, या व्हिडिओमध्ये कमेंट करा. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंटला रिप्लाय म्हणून माझा नंबर दिला जाईल. ज्या विद्यार्थ्यांना यूट्यूब लाईव्ह क्लास करायचे, ज्या विद्यार्थ्यांना NMMSचे झूम क्लास करायचे त्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. विद्यार्थी मित्रांनो, माहिती आवडल्यास या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जे यूट्यूबवाले, जे यूट्यूब चॅनलवाले किंवा जे क्लासेसवाले किंवा जे शाळेवाले फॉल्स माहिती पसरवतात, विद्यार्थ्यांना चुकीचा आमिष दाखवतात की 60,000 शिष्यवृत्ती मिळवून देईल, त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला मदत करा. विद्यार्थी मित्रांनो, आपण थांबूयात. आता 7 वाजता आपला झूम क्लास होणार आहे. ठीक आहे. 7 वाजता NMMS आणि स्कॉलरशिपचा झूम क्लास आहे 7 वाजता. ज्याला NMMS व स्कॉलरशिपचा झूम क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता झूम क्लास जॉईन करण्यासाठी. ठीक आहे. यूट्यूब लाईव्ह क्लाससुद्धा 15 मेपासून, 15 जूनपासून आपले यूट्यूब लाईव्ह क्लाससुद्धा सुरू होणार आहेत. 15 जूनपासून आपले यूट्यूब लाईव्ह क्लास सुरू होणार आहेत. मे महिन्यामध्ये फक्त झूम क्लास होतील. झूम क्लाससाठी आपण खर्च म्हणून जो खर्च होतोय इंटरनेटचा वगैरे, रिचार्जचा वगैरे, लॅपटॉपचा वगैरे वगैरे, तो खर्च म्हणून आपण फक्त माफक फी आकारत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, थांबूयात आपण.